नमस्कार, मी सुनीता. आज आपण एकदम मस्त कुरकुरीत खुसखुशीत कमी तेलकट कोथिंबीर वडी बनवणार आहोत. ही कोथिंबीर वडी बिना शिजवता किंवा बिना वाफवता अगदी झटपट एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे बघणार आहोत. ही वडी अगदी बॅचलर किंवा पहिल्यांदा बनवणारे सुद्धा अगदी न चुकता छान बनवतील. अशी कोथिंबीर वडी एकदा बनवली तर 15 दिवससुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकता, प्रवासालासुद्धा नेऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. झटपट कोथिंबीर वडी बनवण्यासाठी एक पेंडी कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून बारीक चिरून चाळणीवर निथळून घेतली आहे. ही घरची देशी कोथिंबीर आहे, त्याच्यामुळे याचा वास खूप सुंदर येत आहे. आणि बाजारातून आणताना सुद्धा नेहमी देशी कोथिंबीर आणावी, म्हणजे वडी खूप सुंदर लागते. एक वाटी बेसन पीठ घेतले आहे, अर्धी वाटी म्हणजे 4 चमचे तांदळाचे पीठ घेतले आहे. तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचे पीठ सुद्धा घालू शकता. 2 चमचे लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. लाल मिरची पावडर व हिरवी मिरची घातल्यामुळे आपली कोथिंबीर वडी खायला खूप छान लागते. 1 चमचा जिरे घेतले आहे. पाव चमचा हळद घेतली आहे. पाव चमचा हिंग घेतला आहे. हिंगामुळे वडी खायला सुंदर लागते व बेसन पिठाचा उग्रवास सुद्धा नाहीसा होतो. 1 चमचा मीठ घेतले आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. थंडी आहे, थंडीमध्ये तीळ खाल्लेले चांगले असतात. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असते. 1 चमचा ओवा घेतला आहे. ओवा हातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर वडीला खूप छान येतो, सुंदर वास येतो. आता हे सर्व साहित्य असे कोरडेच सुरुवातीला कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, कारण कोथिंबीर थोडीफार ओलसर राहते. जरी आपण चाळणीमध्ये घालून नितळून घेतली तरी सर्व पाणी नितळत नाही आणि लागलेच तर थोडे थोडे पाणी घालून याचा छान घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघा, या पिठाचा असा छान गोळा बनवून घेतला आहे. इथे मला पाणी बिलकुल लागले नाही. जर तुम्हाला पाणी लागले तर अगदी 1-2 चमचेच पाणी घाला आणि असा छान गोळा बनवून घ्या. आता किंवा तुमचे पीठ जर ओलसर राहिले तर थोडे अजून बेसन पीठ घाला आणि असा छान घट्ट गोळा बनवून घ्या. आता या पिठाचे सारखेच गोळे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी बेसन पीठ घेतले आहे. आता या गोळ्याला बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. आपण झटपट आणि नवीन पद्धतीने कोथिंबीर वडी बनवत आहोत, तर त्यासाठी बघा ही आयडिया करा. अगदी जेव्हा तुम्हाला कोथिंबीर वडी खाऊशी वाटेल तेव्हा तुम्ही अगदी अशा सोप्या पद्धतीने झटपट कोथिंबीर वडी नक्की बनवून खाल. असं हे छोट्या चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. पीठ लावलं म्हणजे खाली चिकटत नाही. आता चाकूने किंवा असं तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर कट करून घ्यायचं आहे. ज्या आकाराच्या तुम्हाला वड्या कट करून घ्यायच्या आहेत त्या आकाराच्या तुम्ही कट करून घेऊ शकता. तर बघा इथे मी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अर्धा इंचपेक्षा कमी जाडीच्या या वड्या कट करून घेतल्या आहेत. म्हणजे जेव्हा आपण वडी तळू तेव्हा ही वडी आतून छान भाजली जाते व खुसखुशीत होते आणि खायला सुद्धा खूप सुंदर लागते. याच पद्धतीने उरलेल्या पिठाच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. किंवा तुम्हाला लाटून वडी जर पोळपाटाला चिकटत असेल तर तुम्ही दुसरी पद्धतही वापरू शकता. जसं आपण हातावर भाकरीच्या पिठाचा उंडा बनवतो त्याप्रमाणे असा हा उंडा थापून घ्यायचा आहे. जास्त थापायची सुद्धा गरज लागत नाही. अगदी 1 मिनिटभर तुम्ही हा असा उंडा थापून घेतला तर बघा याची सुंदर छान छोटी भाकरी तयार झाली आहे. आणि आता पोळपाटावर ठेवून कट करून घ्यायची आहे. तर बघा थंडीमध्ये अशा झटपट वड्या बनवून खा, मुलांना सुद्धा खायला द्या, मुले सुद्धा आवडीने खातील. किती सोपी पद्धत आहे. अगदी वडी वाफवायला नको किंवा जास्त झंझट सुद्धा करत बसायची गरज नाही. वडी तळून घेण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. तेल जास्त गरम नसावे. तेल जर जास्त कडकडीत केले तर वडीचा कलर काळपट येतो आणि वडी पटकन तळली जाते, आतून कच्ची राहते. जेवढ्या तेलात बसतील तेवढ्या वड्या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि मीडियम गॅसवर उलट पुलट करून या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा आपल्या वड्या जरासुद्धा तेलात चिकटल्या नाहीत. पीठ अगदी छान घट्ट मळले गेले होते, त्यामुळे वडी कढईला चिकटली नाही. छान तेलावर तरंगू लागली आहे.
अशा उलटपुलट करून या वड्या लाल रंगावर किंवा सोनेरी गोल्डन रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, तुम्ही इथे पाहू शकता या वडीला छान सुंदर गोल्डन कलर आला आहे. अगदी 2-2 मिनिटाला या वड्या अशा उलटपुलट करून तळून घेतल्या आहेत. अशा उलटपुलट करून वड्या तळून घेतल्या म्हणजे आतून कच्च्या राहत नाहीत आणि खाताना सुद्धा छान खुसखुशीत लागतात. तर बघा, एक वडी मी तुम्हाला झाऱ्यामध्ये घेऊन दाखवते, किती सुंदर कलर आला आहे. आता या वड्या अशा मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे काही तेल असेल ते सुद्धा छान निथळून जाईल. बघा किती सुंदर आपल्या वड्या तयार झाल्या आहेत आणि वास तर खूप सुंदर येत आहे. याच पद्धतीने मी माझ्या उरलेल्या वड्या तळून घेणार आहे. तर बघा, ना आपण पीठ वाफवले ना शिजवून घेतले, अगदी झटपट अशी वडी तयार होते. अगदी सकाळी सकाळी सुद्धा तुम्ही ही वडी मुलांना बनवून देऊ शकता किंवा चहासोबत नाश्त्याला सुद्धा ही वडी खाऊ शकता. तर इथे सर्व वड्या बनवून तयार झाल्या आहेत, अतिशय खुसखुशीत. तर तुम्ही याचा आवाज ऐकला, अतिशय खुसखुशीत आणि कमी तेलकट कुरकुरीत अशा आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. इथे मी काही खरपूस तळून घेतले आहेत आणि काही सोनेरी रंगावर तळून घेतले आहेत. तर बघा, तुम्ही पाहू शकता आतूनही ही वडी थोडीसुद्धा कच्ची राहिली नाही, अगदी छान भाजली गेली आहे. अशा पातळ वड्या करून घेतल्या म्हणजे त्या छान आतून भाजल्या जातात, अगदी छान खुसखुशीत होतात आणि मस्त अशी सुंदर लागणारी न वाफवता किंवा न शिजवता झटपट अशी वडी तयार होते. तर तुम्ही ही वडी अवश्य करून बघा. ही वडी अगदी 15 ते 20 दिवस छान राहते. तुम्ही ही अशी वडी बनवून प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा चहासोबत सुद्धा मस्त टोमॅटो केचप सोबत एन्जॉय करू शकता आणि मुलांना सुद्धा खायला या वड्या खूप आवडतील. तर तुम्ही अशा झटपट वड्या एकदा नक्की बनवून बघा. अगदी 10 मिनिटात या वड्या तयार होतात. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.